नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पायरीच, फुलं मी वाहिल जाईच. दर्शन घेतलं पायरीच, फुलं मी वाहिल जाईच. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं नंदीच, फुलं मी वाहिल झेंडूच. दर्शन घेतलं नंदीच, फुलं मी वाहिल झेंडूच. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पिंडीच, नारळ मी वाहिल शेंडीच. दर्शन घेतलं पिंडीच, नारळ मी वाहिल शेंडीच. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पार्वतीच, हळदी कुंकू वाहिलं मानाच. दर्शन घेतलं पार्वतीच, हळदी कुंकू वाहिलं मानाच. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन.
महादेवाला बेल मी वाहीन. प्रदक्षिणा घातली मंदिराला, प्रदक्षिणा घातली मंदिराला, अखंड सौभाग्य मागते देवाला, अखंड सौभाग्य मागते देवाला. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन.